नमस्कार, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक महत्त्वाची अपडेट ही आलेली आहे, जे की काल आपल्या महिला व बाल विकास मंत्री आहेत आदित्य ठाकरे यांनी एक ट्विट करून सांगितलं होतं, जो की लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे ते की देण्यास ते सुरुवात करणार आहेत. तर एक महत्त्वाची व आनंदाची बातमी अशी आलेली आहे, लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तो की लाडक्या बहिणीच्या खात्यात हा देण्यास सुरुवात केलेला आहे. तर तुम्ही हा एक स्क्रीनशॉट बघू शकता, एस एम एस आला एका लाडक्या बहिणीचा. रात्री त्यांना पावणे तीन वाजता त्यांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा झालेला एस एम एस आलेला आहे. तर ही कन्फर्म न्यूज आहे मित्रांनो. भरपूर साऱ्या लाडक्या बहिणीने व्हेरीफाय करून हा व्हिडिओ बनवला आहे, जे की लाडक्या बहीण योजनेअंतर्गत जे पंधराशे रुपये ते खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि ज्यांचे कोणाचे इंडियन पोस्ट बँकेत खाते असेल तर त्यांनी त्यांना एस एम एस हा येत नाही, त्यांनी पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्या खात्यात पैसे आले का नाही चेक करा किंवा बॅलन्स एस एम एस करून बॅलन्स इन्क्वायरी तुम्ही करू शकता. आणि ज्यांना कोणाला पैसे आले नसेल त्यांनी संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत वेट करा, त्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे हे जमा होऊन जातील. तर ही महत्त्वाची अशी अपडेट होती. लाडक्या बहिणीचा जो हप्ता ऑगस्ट महिन्याचा दोन हजार पंचवीसचा पंधराशे रुपये तो लाडक्या बहिणीच्या खात्यात ह्या जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ही एक महत्त्वाची अशी अपडेट आलेली होती लाडक्या बहीण योजनेअंतर्गत. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तर माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा आणि चॅनल नवीन असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.